नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करत आहे. भडगाव खैरवे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्साहात साजरी. सविस्तर बातमी अशी, शहादा तालुक्यातील भडगाव खैरवे येथे 14 एप्रिल रोजी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ब्ल्यू टायगर ग्रुपच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सभापती माननीय हेमलताताई शितोडे पाटील यांच्या हस्ते प्रतिमा व मूर्तिपूजन करण्यात आले. तसेच पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर युवा उद्योजक माननीय शशिकांत भाई पाटील यांच्या हस्ते भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण गावात मिरवणूक व सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमास वडाळी गणाच्या पंचायत समिती सदस्या माननीय चंदनबाई पानपाटील, वडाळी ग्रामपंचायत सदस्या माननीय कल्पनाताई मोहिते, खैरवे भडगावचे माजी सरपंच माननीय उमेशभाई पटेल, पोलीस पाटील धनराज पानपाटील, खैरवे भडगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य मल्हारी बापू चित्ते, ब्ल्यू टायगर ग्रुपचे अध्यक्ष संजूदादा पानपाटील, उपाध्यक्ष मनोजकुमार पानपाटील, कार्याध्यक्ष संजय पानपाटील, सचिव सचिन पानपाटील, सहसचिव किरण सोनवणे, खजिनदार कांतीलाल पानपाटील, ज्येष्ठ सल्लागार पंढरीनाथ निकुंबे, भटू निकुंबे, विजय निकुंबे, अमृत सोनवणे, सुरेश पानपाटील, भारत जोडो अभियानचे माननीय दादाभाई पिंपळे, चुनीलाल बामणे, कानेरेताई, पितांबर बिराडे, बामखेडाचे सुशील गव्हाणे, रवींद्र गवडे, किरण सोनार, संजय सोनवणे, नाना गवडे, नागसेन गवडे, राकेश गवडे, टेंभ्याचे आकाश जगदेव, बंटी जगदेव, अजय जगदेव, वडाळीचे पांडुरंग चौधरी, हेमंत चौधरी, सोनू गोसावी, बी बॉईजचे प्रवीण बैसाने, अजय सोलंकी, ऋतिक बैसाने, सारंगखेड्याचे डॉक्टर अवचार, महेंद्र मोहिते, कोटलीचे सुरेश शिरसाट, आधार गवडे, दूधखेड्याचे दगा बिरारे, ज्ञानेश्वर बिरारे व ब्ल्यू टायगर ग्रुपचे सर्व सदस्य, परिसरातील भीमसैनिक व खैरवे भडगाव गावकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशील गव्हाणे सर यांनी तर आभार ब्ल्यू टायगर ग्रुपचे सचिव सचिन पानपाटील यांनी मानले. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने खैरवे भडगाव या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली.